साम्राज्य सामान्यांचा प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने एक लाख ऐंशी हजार रुपयाची फसवणूक परराज्यात बी प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने सागर राजशेखर हिरेहब्बू यांची एक लाख ऐंशी हजार रुपयाची फसवणूक करण्यात आली आहे ही घटना ऑक्टोंबर दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस दरम्यान घडली आहे या प्रकरणी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात ठकसेन तुषार सिद्ध्राम हेपरगे याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की उत्तर कसबा भागातील रहिवाशी सागर राजशेखर हिरेहब्बू याच्याकडून बी फॉर्मसी कॉलेज बिदर येते ॲडमिशन मिळवून देण्याच्या बहाण्याने ऑक्टोंबर दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस दरम्यान वेळोवेळी एस बी आय बाळी शाखेच्या खाते क्रमांक यावरून फोनपे व पेच्या माध्यमातून ऑनलाईन रक्कम पाठवली गेली तसेच सागर हिरेहेब्बू यांचे मित्र मल्लिकार्जुन एनपे आणि अप्पू नावडे या दोघांनी प्रत्येकी साठ हजार रुपये तुषार सिद्धराम हिप्परगे याच्या खात्यामध्ये ऑनलाईन जमा केले दरम्यान सागरचा मेहुना संकेत बाबुळगावकर यास गॅप सर्टिफिकेट काढून सोलापूर विद्यापीठ येथे ॲडमिशन करून देतो म्हणून दहा हजार रुपये ऑनलाईन घेतले अशा प्रकारे एक लाख ऐंशी हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी तुषार हिप्परगे विरुद्ध भादवी कलम चारशे वीस प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय